नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पाहुयात पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या आमच्या खास बुलेटिनमधून. आपलं गाव आपली बातमी. माढा लोकसभेचे खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांना आम्ही उमेदवारी द्यायला तयार होतो. स्वतः शरद पवार त्यांना उमेदवारी देत होते, मात्र त्यांनी दुसऱ्यांचेच नाव पुढे केले आणि त्या नावास इतर मतदारसंघांचा विरोध होता. मोहिते पाटील यांना भाजप प्रवेश करण्याअगोदर वारंवार फोन करत होतो, मात्र त्यांनी दोन दिवस फोन बंद ठेवून पक्षप्रवेश केला, असा गौप्यस्फोट अजित पवार यांनी केलाय. ते पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्या मेळाव्यात बोलत होते. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या अंतर्गत गटबाजीमुळे रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. मोहिते पाटील कुटुंबियांचं राजकीय वर्चस्व कमी करण्यासाठी राष्ट्रवादीचा एक गट कार्यरत असतो, अशा पद्धतीने अंतर्गत गटबाजीमुळे रणजितसिंह यांना भाजप प्रवेश करावा लागला असल्याचं विजयसिंह मोहिते पाटील यांचं म्हणणं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारीकरता महत्त्वाची घराणी भाजपमध्ये प्रवेश करतायत. त्यामध्ये विखे घराणे असेल, मोहिते पाटील घराणे असेल आणि आता त्या पाठोपाठ राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील हे सुद्धा भाजपाच्या वाटेवर असल्याची वार्ता सगळीकडेच पसरली. त्यामुळे याचा धक्का काँग्रेसला मोठा बसला. मात्र या बातमीचे हर्षवर्धन पाटलांनी खंडन केलंय. मी काँग्रेसचा निष्ठावान कार्यकर्ता आहे, त्यामुळे इतर पक्षांशी आमची नाळ जोडली जाऊ शकणार नाही. दरम्यान माझ्या पक्षबदलीवर पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकांनी विश्वास ठेवू नये, अशा पद्धतीने त्यांनी मी पक्ष बदलणार नसल्याचं स्पष्टीकरण दिलंय. सध्या बहुचर्चित असणारे राष्ट्रवादी शिरूर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांची वारंवार जात काढली जाते. जे जात काढत आहेत ते यापूर्वी तीन वेळा मतदारसंघातून निवडून आले आहेत, तेव्हा त्यांना जात नाही का आठवली, असा सवाल अजित पवार यांनी संवाद यात्रेदरम्यान उपस्थित केलाय. मतदारांना चुकीचे आणि दिशाभूल करणारे राजकारण होत आहे, असा घणाघातही खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांचे नाव न घेता अजित पवार यांनी केलाय. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर शैलेश मोहिते पाटील यांची संघटनेच्या राष्ट्रीय सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रभारी प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष धीरज शर्मा यांनी मोहिते पाटील यांना नवी दिल्ली येथे नियुक्तीपत्र प्रदान केले. राष्ट्रवादीला जोर का झटका धीरेसे देणाऱ्या भाजपालाही आता राष्ट्रवादीने धक्के द्यायला सुरुवात केली आहे. राज्यभरात राष्ट्रवादीचे संवाद मेळावे चालू आहेत. त्या दरम्यान पिंपरी चिंचवड शहरात भाजपचे ज्येष्ठ नेते माजी महापौर आझमभाई पानसरे यांचे पुत्र निहाल पानसरे यांनी राष्ट्रवादीचे घड्याळ हाती बांधले. भोसरीत माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत निहाल यांनी पक्षप्रवेश केलाय. डिंग्रजवाडी येथील ट्रॅन्टर इंडिया कारखान्यातील व्यवस्थापनाने सतरा कामगारांना कामावरून कमी केल्यानं त्या कामगारांचे कुटुंब उघड्यावर आले आणि दोन ते तीन महिन्यांपासून हे कामगार वेगवेगळे उपोषण करत आहेत. या उपोषणाला आणि कामगारांच्या आंदोलनाला विविध संघटना पाठिंबा देत आहेत, मात्र तोडगा काय निघायला तयार नाही. दरम्यान आता उपोषणादरम्यान कामगारांचे तसेच पाठिंबा देत असलेल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची तब्येत खालावत असल्यानं त्यांच्यावर उपोषण स्थळावर उपचार सुरू करण्यात आलेत.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा. धन्यवाद.
घराघरात आणि मनामनात पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे ना? होय, पाच लाख वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे जाहिरातींसाठी सर्वोत्तम पर्याय. शिरूर तालुक्यातील चौऱ्याण्णव गावं, पासष्ट वाड्या, पस्तीस वस्त्या, पारनेर तालुक्यातील सतरा गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील दहा गावं अशा एकूण एकशे एकवीस गावांमध्ये पाच लाख वाचक संख्या असलेलं एकमेव साप्ताहिक वृत्तपत्र. आपल्या जाहिरातींच्या शंभर टक्के प्रतिसादासाठी आणि संवाद वाहिनीच्या गावनिहाय वितरणाच्या संपूर्ण आकडेवारीसाठी आजच संवाद वाहिनी कार्यालयाला भेट द्या. रेग्युलर अंक, जाहिरात आणि खास स्वतंत्र विशेषांकासाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.